खरं तर येणेरे गावामध्ये आम्ही आज 2 वर्षामध्ये अनेक पानंद रस्ते केले, परंतु त्या ठिकाणी एक येणेरे काटेरे रस्ता ते बारमणी हा रस्ता पानंदचा रस्ता होत असताना त्या ठिकाणी गेल्या वर्षी आम्ही त्या ठिकाणी लोकांनी लोकसहभाग आणि त्या ठिकाणी मुरुम आणून आम्ही त्या ठिकाणी काम केलं. परंतु गेल्या वर्षी संबंधित मालकांनी त्या ठिकाणी रस्ता करत असताना संमती दिली. त्या ठिकाणी त्यांना आम्ही आश्वासन दिलं होतं की आपण जर काही वाद असतील तर मोजणी आणल्यानंतर आपण ते वाद मिटवा, तोपर्यंत आम्ही रस्त्यावर खडीकरण करणार नाही. आणि त्याप्रमाणे ग्रामपंचायतनी त्या ठिकाणी कुठेच खडीकरण केलं नाही. परंतु गेल्या एक महिन्याभरापासून त्या ठिकाणी आमचे सहकारी समदभाई इनामदार त्यांनी ती जमिनीचा व्यवहार केला, 2-3 महिने झाले असतील, परंतु त्या ठिकाणी शासकीय मोजणी न करता त्या ठिकाणी चाललेल्या कामाच्या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांची तक्रार आली आणि ती तक्रार आल्यानंतर तंटामुक्ती असेल, ग्रामपंचायत असेल, सर्व संबंधित शेतकरी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी असं ठरलं की मोजणी अधिकाऱ्यांनी जी मोजणी केली आहे, शासकीय मोजणी संबंधित राक्षे म्हणून जे शेतकरी आहेत त्यांनी शेजारच्या शेतकऱ्यांनी मोजणी केली आहे, ते राक्षे पण इथं हजर आहेत, तर त्यांनी सुद्धा ती मोजणीची दोन्ही पार्ट्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं की शासकीय मोजणी सरळ झाल्यानंतर लाईन लेआउट दोन्ही पार्ट्यांना मान्य झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही काम करू. परंतु त्या ठिकाणी आता 2 दिवसापासून इनामदार कंपनीने त्या रस्त्यावर कंपाऊंडचं पुन्हा काम चालू केलं. आम्ही काल राक्षे कंपनीने तहसीलदारांकडे अर्ज पण केला, परंतु त्या ठिकाणी एक मोजणी अधिकारी कोकणे म्हणून आहेत, या कोकणे अधिकाऱ्यांनी संबंधित दोन्ही पार्ट्यांच्या याला फाटा देत त्या ठिकाणी आपण काहीतरी वेगळं पण करतोय असं दाखवून त्या ठिकाणी मोजणी केल्यानंतर जी कागदपत्र कप्रत असेल किंवा हद्द निश्चिती जी मधले बाउंड्री द्यायची आहे तर ते न करता आम्ही स्वतः मी तंटामुक्ती अध्यक्षांनी सगळ्यांनी आम्ही फोन केला, आम्हाला रोज ते उद्या येतो उद्या येतो, जवळजवळ 3 तारखेपासून तर आज 16 तारीख आहे. या 13-14 दिवसामध्ये जर एक मोजणी अधिकारी कोकणे हा जर अशा प्रकारची मस्ती करत असेल आणि त्याचा परिणाम जर शासनाच्या धोरणाला जे आज महसूल मंत्र्यांनी जे पानंद रस्त्याची चळवळ उभी केली त्यात ग्रामपंचायती सहभाग घेतात, लोक स्वतःहून पुढे येऊन काम करतात आणि या ढिसाळ मोजणी अधिकाऱ्यांच्या कारभारामुळे जर त्या ठिकाणी एक जवळजवळ 500 मीटरचा रस्ता खोदला गेला आहे आणि हे खोदल्यानंतर झालेलं नुकसान आज संबंधित यंत्रणेने आज आम्हाला त्या ठिकाणी त्याची नक्की भरपाई करून दिली पाहिजे. आज ह्या मोजणी अधिकारी आज आम्हाला म्हणतात आज 5 वाजता येतो, 6 वाजता येतो, उद्या येतो, सारखी टाळाटाळ चालली. आम्ही आत्ता प्रांत साहेबांना सुद्धा निवेदन दिलं, प्रांत साहेबांनी आज त्यांना आदेश काढलेले आहेत, परंतु आमचं आज समाधान झालेलं नाही. आम्ही 2 वाजता आज त्या ठिकाणी येणारे या ठिकाणी, कारण शिवजयंती आहे आपल्या राज्याची 19 तारखेला जी शासकीय शिवजयंतीचा उत्सव जुन्नर येथे असतो आणि आपल्या शासकीय शिवजयंतीला कुठेतरी चुकीचा मार्ग दिसायला नको म्हणून आम्ही उपोषण जुन्नरला न करता ज्या रस्त्यावर अडचण आली त्या रस्त्यावर त्या ठिकाणी संबंधित ग्रामपंचायत, आमची ग्रामपंचायत असेल, संबंधित शेतकरी सगळेजण त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहेत आणि रस्ता जोपर्यंत सुरळीत होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी उपोषणावर ठाम आहोत. आणि याचे आम्ही जिल्हाधिकारी असतील, महसूल मंत्र्यांना सगळ्यांना आता मेल करतोय आणि या ठिकाणी तहसीलदारांना सुद्धा आज आदेश निघणार आहेत प्रांतांचे का त्या ठिकाणी रस्ता, कारण तो रस्ता पाहण्यासाठी आपल्या तालुक्याचे तहसीलदार शेळके साहेब सुद्धा त्या ठिकाणी आले होते आणि साहेबांचे सुद्धा त्या ठिकाणी फोटो आहेत. म्हणजे एवढं चांगलं काम झाल्यानंतर कोणतरी शेतकऱ्यांनी प्लॉटिंगसाठी जमिनी घेणं आणि त्या ठिकाणी आपल्याला वर जायचं नाही म्हणून त्या ठिकाणी माझी तर दोन्ही शेतकऱ्यांना विनंती, आम्हाला कोण जवळचा कोण लांबचा याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु लोकांची अडवणूक होत असेल तर प्रशासन म्हणून आम्हाला त्या ठिकाणी उभं राहणं काम आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही दोन्ही शेतकऱ्यांना सांगतो का मोजणीमध्ये जर हद्द काय करता येत नसेल तर आम्ही तुमच्याच दारापुढं, तुमच्याच शेतापुढं उपोषणाला बसून ग्रामपंचायतची बॉडी आणि संबंधित शेतकरी आजपासून त्या ठिकाणी 2 वाजता उपोषणाला बसत आहेत. आणि मोजणी अधिकाऱ्यांना आम्ही इशारा देतो की असे फालतूपणाचे उद्योग करू नका, कारण आपल्या निष्क्रियतेमुळे आज शेतकऱ्यांमध्ये वाद होत आहेत आणि त्या ठिकाणी त्याचे परिणाम लोकांमध्ये वादविवाद अनेकदा पोलीस स्टेशनला तहसीलदारांकडे यावं लागते. म्हणून या मोजणी अधिकाऱ्यांना आमचं सांगणं आहे की बाबांनो, आपण शासकीय अधिकारी आहात, आपण शासनाच्या नियमानुसार शासनाच्या धोरणानुसार काम करा. आणि आता आपण उद्या आज आम्हाला सांगता का आम्ही संध्याकाळी 5 वाजता येतो, उपोषण करू नका. हे जर आपण 8 दिवस काम अगोदर केलं असतं तर आज तिथे वाद झाला नसता, रस्ता खोदला गेला नसता. परंतु या कोकणे म्हणून जो अधिकारी आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आहेत का ते आता इथे? अधिकारी आहेत का कोणी इथं ते?
दुसरे आहेत ना,
विचारा ना त्यांना काय काय झालं.
हो साहेब
हा,
रान साहेबांचा फोन
चालेल कोणाला?
रावत रान साहेबांनी घेतलं, निवेदन घेतलं, संध्याकाळपर्यंत तुम्हाला लगेच हे देतो म्हणून. आम्हाला आज तुम्ही या किंवा नका येऊ, तुमच्या या कोकणे म्हणून जो अधिकारी याच्यामुळं आज सगळा रस्ता खोदला गेला जवळ 500 मीटरचा. आणि चुकीच्या जर तुम्ही मार्किंग सुद्धा देत नसेल तर ही सगळी चूक आहे. आपल्या डिपार्टमेंटनी जर असं काम केलं तर साहेब पाणंद रस्ते होऊ शकत नाही आणि शासनाने आपल्याला एवढं देतंय आणि आपण त्याचा कुठंतरी आपल्या धोरणांमुळे जर चुकीचं काम होत असेल तर चुकीचं आहे साहेब.
नाही नाही, ऐका ना, ते रेकॉर्डचं आहे ना सुपर इम्पोज करायला त्यांनी बसवलं याच्यातलं, पण त्याला आज तारीख असल्यामुळे तो आज येऊ शकत नाही.
साहेब मला सांगा, मी स्वतः फोन केला, तंटामुक्तीने फोन केला, सगळ्यांनी रोज उद्या रोज उद्या तुम्ही फोन लावा ना
तो उद्या सकाळी त्याला पाठवून देतो त्याला. नाही, कोकट साहेबांना पण फोन लावला ना, त्याच्या 2 तारखा ऑनलाईन आहे, 2 मोजणीला आहे.
साहेब. आम्हाला सुद्धा दिलेली तारीख त्यांनी पुढे ढकलली, आम्हाला दिलेल्या तारखेला मोजणी झाली नाही.
हा, उद्या सकाळी येतील ते, हाती दाखवून टाकतील तुम्हाला.
आम्ही आज उपोषणाला बसतोय.
ओ ते आम्हाला आहे ना 8 तारखेपासून सांगतात का उद्या येतो उद्या येतो, आजपर्यंत आले नाही ते.
उगाच शासकीय
उद्या
रोड भरलाय
शून्यते असल्यामुळे आम्ही इथं काही करत नाही.
येतील हे कशावरून काय खात्री
आम्ही आहे, आम्ही सांगतो ना.
हो साहेब, उद्याच उगवत नाही त्यांनी.
मीटर मध्ये डायरेक्ट रोड करून घेतलाय असं नाही ना.
आणि मग आमचा आरोप आहे का तुमचं मोजणी ऑफिस संबंधित शेतकऱ्यांना पाठीशी घालते?
नाही नाही, शेतकऱ्याच्या पाठीशी नाही.
मग नक्की काय? आम्ही फोन केला तर आमचे फोन उचलले जात नाही.
आमचे फोन सुद्धा घेतले नाही ते.
आणि आमच्या समोर संबंधित
हे बघा, मी किती वेळा फोन केला, त्यांनी घेतलाच नाही.
त्यांना फोन लावला होता, त्यांचा फोन लावला.
हा, ते पण ते तुम्हाला काय म्हणले, उद्या येतो. अहो, आमच्या आता 9 तारखेला मोजली होती, ती कॅन्सल काय केली मग? काही कारणास्तव आम्ही येऊ शकणार नाही. तसं त्यांचं सांगून आमचं हे काम हे महत्वाचं का ते महत्वाचं?
साहेब, हो, साहेब,
ऑनलाईन तारीख असल्यामुळे
आमची ऑनलाईन तारीख असताना सुद्धा आमची कॅन्सल केली ना.
साहेब, आज आम्ही तुमच्याकडे आलोय, उद्या तुम्हाला आमच्याकडे यावं लागणार आहे. कारण हा विषय शेवटी महसूल मंत्री एवढा जीव काढतायत, एवढे रस्त्यांसाठी प्रामाणिक प्रयत्न पहिल्यांदा चाललेत आणि रस्ते झालेले जर खोदले जात असेल तर आणि मोजण्या जर चुकीच्या होत असतील आणि मोजण्या होऊन सुद्धा जर त्यांच्या कप्रती जर 15-15 दिवस जर देत नसतील तर तुमचे अधिकारी नक्की काय करताय?
उद्या येऊन त्याच्या हाती दाखवले जातील तुमचं काय नाही.
तुम्ही या नाही तर येऊ नका. आज आम्ही उपोषणाला बसतोय. आमच्या जीविताला काय झालं ते मोजणी अधिकारी जबाबदार राहतील.
हद्द दाखवली ना?
आता दाखवते नाही. कडेच्या 2 पॉईंट दाखवा म्हटलं, तुम्ही दोन्ही पार्ट्यांसमोर तर दाखवत नाही.
दोघांसमोर दाखवले पाहिजे ना.
हद्द कायम झाली का नाही?
आता काय आम्हाला दाखवत झाली म्हणतायत रेकॉर्डला, पण दाखवत नाहीत. कप्रत यायला पाहिजे नाही यांनी साहेब.
आता जे सर्वेर आहेत ना त्यांना आपण कॉन्टॅक्ट केलाय, तारीख असल्यामुळे आज काय आज पाठवलं असतंय, पण तिथं पण लोक बाहेरून आलेले.
मला काय म्हणायचं साहेब, त्यांनी आज तुम्हाला हे उत्तर दिलं. आम्हाला 8 तारखेला त्यांनी का 2 दिवसांनी येतो म्हणून.
रस्ता किती तारखेला खोदलाय?
मग तो 2 दिवस कधी?
रस्ता किती तारखेला खोदलाय?
तुम्ही रोज उद्या उद्या करता, रस्ता काम चालू झालंय.
उद्या उद्या मी ऍडमिट आहे, मी आजारी आहे, माझ्याकडे मोजणे आहे, हे उत्तर.
कंपाऊंड करतो समोरचा माणूस. मग तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगायला पाहिजे होतं का मोजणी झाल्याशिवाय काम करू नका.
हद्द कायम झाली का?
आता आम्हाला काही सांगतीच नाही. आता काय झाली?
हद्द कायम झालेली आहे.
हा.
आणि त्यातल्या अर्जदार मी आहे.
अर्जदार तुम्ही आहेत ना?
सगळे होते तिथं.
त्यांच्या शेजारी उभे राहा. हा, तुमचं नाव काय?
मी प्रीतम नाक्षे. आमचं शेजारचं क्षेत्र आहे आणि खाली एका इनामदार म्हणून त्यांचं क्षेत्र आहे.
अर्जदार तुम्ही आहेत ना मग?
अर्जदार आम्ही.
बरं.
तर आमची हद्द कायम झाली, त्या दिवशी सगळे हजर होते. त्याची आम्ही काय म्हणतात व्हिडिओ शूटिंग पण केलेली आहे. हद्द कायम झाल्यानंतर मधले पॉईंट जे आहेत ते थोडे वाकडे तिकडे झाले होते, म्हणून कोकणे साहेबांना विनंती केली होती तुम्ही या आणि ते सरळ करून द्या.
मधले
हद्द कायम ही झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता तो अर्धा रस्ता खोदण्यात आलेला आहे, असा झालाय. आणि आता सगळ्या शेतकऱ्यांना वर जाण्यासाठी रस्ता नाही.
दोन्ही शेतकऱ्यांनी तिथं ऍडजस्टमेंट करून आम्हाला शेतकऱ्यांसाठी असणारा रस्ता खुला करून द्यावा, एवढीच आमची माफक अपेक्षा. तो पुढं इनामदारांनी द्यावा.
बरं, हद्द कायम झाली, मोजणी झाली, मग अडचण काय?
मग कप्रत देत नाहीत.
कपड्यात अजून आलेली नाही.
लाईन आहे ना ती सरळ करून द्यायची होती, म्हणून ते म्हणले पुन्हा एकदा या आणि आम्हाला सरळ करून द्यायला लागेल, म्हणून त्यांना परत पाठवायचं सर्वेला.
अहो पण तुम्ही तो थांबवाय पाहिजे होतं ना ते खोदायचं काम. ते थांबवाय पाहिजे होतं ना.
आम्हाला माहिती का ते?
असं कुठे का तुम्हाला सांगितलं होतं साहेब, तुम्ही ते काम थांबवाय पाहिजे होतं.
कोकणे ना,
कोकणाला सांगितलं होतं.
तुम्हाला माहित नाही म्हणजे तुम्ही तुम्हाला फोन करून तुम्ही फोन उचलत नाही, याचं कारण काय?
फोन आता ह्या गोष्टी माझे तुम्ही आम्हाला आज माहीत झाले तुमचे बाबा ते कोकणीनी अशाची हातीत कायम केलेले, परंतु ते पुन्हा
कोकण्यांना फोन केल्यानंतर कोकण्यांनी फोन का घेतला नाही?
हो, साहेब,
कोणता? अहो तुम्ही मोजणीमध्ये असेल आता त्याच्यावर पण दररोज दिवसाला दोन दोन तारखा येतात.
खोटं बोलतोय.
अहो, तो आजारी आहे.
उद्या सकाळी
तुमच्याशी वाद घालण्याच्या तुम्ही तिथं या, तुम्हाला वाटलं तर काम करा.
उद्या सकाळी-
जोपर्यंत रस्ता क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर उठणार नाही. तुमचे मोजणी अधिकारी येऊ द्या किंवा तहसील कचेरीवाले येऊ द्या, नाही तर पोलीस स्टेशनवाले येऊ द्या. आमचा रस्ता क्लिअर होत नाही तोपर्यंत आमचा ठपका सगळा मोजणी अधिकाऱ्यांवर राहणार, कारण तुम्ही मार्किंग दिलेली नाही. ही सगळ्यात मोठी चूक तुमची.
आता ती जी मोजणी केली त्यांनी हद्द कायम करायला, ती समजा अशी गोल केली वाकडी तिकडे, तर सरळ पाहिजे होती.
सरळ पाहिजे.
आता ही चूक कोणाची?
सो जी एक मार्क काय पॉईंट जे काय आहे दाखवले ते ना, जे रेकॉर्ड प्रमाणे जे येते अभिलेखाप्रमाणे त्याची खात्री पडताळणी करून त्या सर्वेला त्याप्रमाणे आधी दाखवायला सांगितलं आपण. त्याचीच खात्री पण त्यांनी ती बसवलेलं पण आहे. तर आज तारीख ऑनलाईन तारीख असल्यामुळे त्याला तिथं जागेवर जाता येत नाही, कारण तिथं पण दुसरी लगत शेतकरी आलेले आहेत त्या गटाचे.
मला काय म्हणायचं, त्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला थांबवलं
तर उद्या सकाळी त्यांना तिथं पाठवलं.
नाही नाही नाही, ऐका ना, ऐका ना.
हा. उद्या सकाळी तिथं जाऊन
हद्द कायम केली ना त्यांनी, हद्द कायम
हद्द कायम केली, पण त्याचं एक का दोन पॉईंटचं काहीतरी त्यांचा वाद आहे तिथं, का स्टेट लाईन करून द्यायचं तो विषय. तो स्टेट लाईनसाठी परत रेकॉर्डचं खात्री पडताळणी करून ती लाईन सरळ करून द्या त्याला, म्हणून आपण सूचना दिल्या होत्या त्यांना. तर त्यांनी ते बसवलेलं पण आहे. फक्त आज काय होत्या त्याच्या ऑनलाईन तारीख असल्यामुळे तो नाही जाऊ शकत. उद्या सकाळ सकाळ तो जातो म्हणलाय, त्याचं सगळं बोलणं पण झालंय. उद्या सकाळी जाऊन ती मी
आमचा त्या माणसावर विश्वास नाही. तो माणूस आम्हाला रोज फसवतोय. आम्ही आज त्या ठिकाणी 2 वाजता उपोषणाला बसणार आहोत. त्यांना वाटलं तर येतील, नाही आले तर त्यांना त्यांना आमचा नमस्कार.
अहो, पण आता कॉन्क्रीट फिट केले ते थांबळे वगैरे ते तोवर शासकीय यंत्रणा काय करते?
नीट पडताळणी करून जर दाखवलं असतं तर आता रस्ता तो उघडला नसता ना सर. तुमच्या अधिकारी का चुका करतात?
चुका म्हणजे त्याच्यातलं आता रेकॉर्ड जसं आहे त्याप्रमाणे ते हे केलेले त्यांनी.
मग केले तर मग तो परत द्यायला पाहिजे ना.
स्टेट लाईन पाण्यात रस्त्यासाठी यांना स्टेट लाईन करून पाहिजे होतं तिथं सगळ्यांना गेला रस्त्यासाठी, म्हणून ते करून देतो परत पुन्हा म्हणजे.
आता काय तुमचं काय विनंती आहे नाही उपोषणाला बसू?
एवढं का उपोषणाला बसू नका, उद्या सकाळी सर्वेला पाठवून देतो आणि जी काय हाय मार्किंग ते बघून घ्या सगळे, नंतर मग रस्ता करून घ्या.
समोरची पार्टी तर कुंपण करते ना.
तुम्ही त्यांना थांबवलं ना.
समोरची कॉन्क्रीट भीत बांधतात, मग रस्ता अर्धा खाणून काढला त्यांनी. 2011ला फंड पाडला त्याच्यावरती, तंटामुक्ती रस्ता झालेला आहे 2011 साली. आणि ह्या माणसाने मागच्या वर्षी जमीन घेतली, म्हणजे 6, 4, 5 महिन्यापूर्वी, आणि मुरुम पडला एक वर्षापूर्वी रस्त्याला ग्रामपंचायतीतर्फे. मग हा खर्च कोणी द्यायचा? आणि त्यांनी नंतर जमीन घेतलेली आहे, रस्ता अगोदर झालेला आहे, मग याची चुकी कोणाची?
ही चुकी कोणाची?
तर त्याचं हे बघा, ऐकून घ्या. आता कसं रेकॉर्ड प्रमाणे जे आहे ते आम्ही मार्किंग तुम्हाला करून देणार. नंतर ते आता ताब्यात घ्यायचे काय करायचे, आपण तो जर ऐकतच नसेल, ताबा देत नसेल तर आपण
अहो, समोर दोन्ही पार्ट्या ऐकताय, तुमचा अधिकारी येत नाही. दोन्ही पार्ट्या अध्यक्ष कुठं आपलं रेकॉर्डिंग दोघांनी आमच्याकडे कबूल केलंय का आम्हाला कोणाकडे नेऊ आम्हाला द्यायला आमची तयारी आहे.
दोन्ही पार्टी म्हणले.
उद्या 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 सकाळी
तुम्ही या नाही तर येऊ नका, आमचा तुमच्या विश्वास नाही. आम्ही आज उपोषणाला बसतोय. तुम्ही मगाशी म्हटले आज संध्याकाळी 5 वाजता येतो, आता म्हणतात उद्या येतो.
दोन्ही.